चला तर आज बघूया आपण टाकापासून टिकाव असं काहीतरी करूया. म्हणजे रोज मी वेगवेगळं काहीतरी दाखवत असेल. चला पण आज म्हणलं त्यातनं पण एक चला म्हणलं छान असं बघूया, वेगळं काहीतरी शिवूया. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, फॅशन आयडिया बाय YouTube चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर आज काय नवीन, इथं बघा मी छोटे छोटे राहिले ब्लाऊज पिसाचे तुकडे घेतलेले आहे. पहिलं पण मी असंच काय काय करते असं दाखवत आहे, पण आज पण म्हणलं चला याचा काय उपयोग करायचा, इथं तिथं तर हे पीस ठेवायला लागते, इथनं नाही तिथं, तिथनं नाही इथं. मग म्हणलं त्याला छान आपण काय तिथं शिवूया आणि म्हणलं त्याचा उपयोग करून टाकूया. तर बघा इथं मी छोटे छोटे बघा ब्लाऊज पीस तुकडे घेतलेले आहेत. इथं बघा मी ठिकं घेतलेलं आहे आणि प्रत्येक वेळेस मी ठिकं तर दाखवत आहे, पण बघा आता तुम्हाला प्रश्न पडायचा, आता मी काय सांगितलं नाही की बाबा काय शिवायचं आहे, तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघत बसा म्हणजे कळेल. इथं बघा मी बघा पॅन्टीचा कपडा घेतला, म्हणजे इथं बघा खाकी पॅन्टीचा कपडा घेतला, एक ताट घेतलेला, आपल्याकडं तर जेवणाचं वगैरे ताट असतं ना, ते ताट असं घेतलेलं आहे बघा. ते व्यवस्थित बघा असं मांडून घ्यायचं. तर व्यवस्थित असं मांडून झालं की बघा आपण कट करून घेणार, कट करून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते हो का व्यवस्थित मग असं ठेवून मी साईडने एक एक इंच शिव शिलाई वाढवून, शिलाई माणसं वाढवून बघा मी असं कट करून घेतलेलं आहे गोल आकारात. आता दुसरा कपडा मी बघा इथं राहिलेला ब्लाऊज पीसचाच कपडा होता, मी ते घेतले नाही. ठीक आहे, असं मी तिन्ही कपडे एकत्र बघा एकसारखे गोल आकाराचे कटिंग करून घेतले. जरी तुम्हाला हवे असले चौकोनी शेपमध्ये कट केलं तर चालेल. ते बघा मी एक पोस्टर घेतलेलं, पोस्टरचं बघा उंची वरत आहे साडेपाच, तर रुंदी साडेपाच, साडेपाच साडेपाच बायचं मी असं चौकोनी बघा पोस्टर कट करून घेणार आहे. व्यवस्थित बघा असं आपण कट करून घेणार आहोत. कट करून झालं की बघा आता मी इथं ब्लाऊज पीसाचे बघा तुकडे ठेवणार आहे. तुकडे व्यवस्थित डबल फोल्ड करून व्यवस्थित बघा त्या चौकोनी शेपमध्ये छान असं कट करून घ्यायचं. असं व्यवस्थित बघा आपण असं कट करून घेणार आहोत. साधारण असे छा पूर्ण राऊंडला पुरतील एवढे व्यवस्थित छान असे बघा एक्स्ट्राच आपले चौकोनी कपडे असे आपण कट करून घ्यायचे. तर चला आता मी सांगणार आहे बघा काय शिवणार आहे. चला तर म्हटलं शिल्लक राहिलेले ब्लाऊज पीस होते. आता मी पहिलं बघा तोरणचा वगैरे छान असे बघा मी डिझाईन केलेले होते छान वर घरगुती साहित्यात तोरण वगैरे परत ना असं वेगवेगळं काही मी शिवत असते. पण चला म्हणलं आज बघा आपण म्हणलं छान असं आपण रेडीमेड बघा आपण बाजारमध्ये वगैरे कुठेही गेलो का दुकानात की आपण रेडीमेड असं पायपुसणी आणतो ना, तर चला म्हणलं आपण असं छान असं घरीच आपण पायपुसणी शिवूया. त्यात कसं म्हणलं चला छान म्हणलं युनिक काय तर मुलांना आवडेल असं म्हणलं त्यांच्या आकाराचे म्हणलं छान असे बघा पायपुसणी शिवूया, तेवढंच मुलांना काही ते भारी वाटतं म्हणलं. आणि शिल्लक राहिले ब्लाऊज पीस होते म्हणलं म्हणलं ते तरी इथं ते ठेवायला लागतं म्हणलं त्याचा छान असा उपयोग करूया. मग मी इथं तुकडे तुकडे राहिले ते घेतले बघा, त्याच्या चौकोनी शेपमध्ये बघा एक्स्ट्रा असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे, डबल घेतले तर चालते, चार पाच एका रंगाचे घ्यायचे असे छान चौकोनी शेपमध्ये बघा आपण कट करून घेणार. कट करताना आपण एकसारखे का म्हणून कट करायचे म्हणजे आपल्याला एकसारखे बघा आपल्याला ते जोडता येईल, त्यासाठी बघा असे एकसारखे कट करून. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बा इथं कसं जोडायचं, तर मी सगळी डिटेल माहिती दाखवणार आहे. आणि जरी तुम्हाला असं नवीन नवीन काय शिकायचं असेल तर मला नक्की सांगा, मी सहज सोप्या रीतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही माझा माझा व्हिडिओ बघता त्यासाठी मी मनापासून सगळ्यांचे आभार आहे. असं सहकार्य करत राहा. आता बघा मी इथं राहिलेले तुकडे असे घेतलेले आहेत. जरी तुम्हाला प्रश्न पडला असेल बाबा मग गणपती आसन किंवा मी बघा समय आसन शिवले आहे, मग घरगुती कपड्यातनं शिवलेलं आहे. जरी आपल्याकडे बाबा काय साडी असले तर आपण बाबा आपल्याकडे मॅचिंग ब्लाऊज असतं, आपण मग साडीतलं ब्लाऊज तर शिवत नाही, तर त्याचा पण बघा छान ते नवीनच असते बघा. जरी तुम्हाला नाही वाटलं तर मी दुसरं एक ऑप्शन दिला आहे, तुम्ही इथं पण दुसरा ऑप्शन आहे. खणाचे वगैरे तुम्ही कपडे बघा, म्हणजे आता पाईपच नाही मी रेग्युलर वापरलेला आहे, पण तुम्हाला समय आसन छान गणपती आसन बनवायचं असेल तर आता बघा एक मीटर दोन मीटर असं तुम्ही टेलरच्या दुकानातनं किंवा तुम्ही असे कापड दुकानातनं तुम्ही कपडे आणू शकता. खणाचे वगैरे आता बघा छान ट्रेंड चालले आहे, त्याचं पण तुम्ही छान शिवू शकता, तसा पण ऑप्शन आहे. किंवा आपल्याकडे साडीतले छान असे नवीन साडीतले कपडे असतील ना तर त्याचा पण छान असा उपयोग केला तरी चालतो. ते काय परत आपल्याला जर आपण ते म्हणलं तरी आपण ह्या वर्षी वापरलं परत ते वॉशेबल असतं, आपण धुवून वगैरे ठेवून पुढल्या वर्षी पण वापरू शकतो. छान असा आपला उपयोग येतं. आपलं काही कार्यक्रम असले की बघा आपल्याला जरी आपण बघा आता हे आपण बघा गणपती असं मी शिवलेलं आहे, ते गणपतीला वापरून परत बघा असं आपण छान वगैरे बघा नवरत्न देवी बसवताना पण उगीच छान उपयोग येतो. किंवा बघा गौरीसाठी पुढे म्हणलं तर त्याचं डेकोरेशन करायचं म्हणलं तर येतो. परत ना गुरुवारचे उपवास वगैरे असतात ना मार्गशीर्ष महिन्यात, त्यासाठी पण छान असं बघा उपयोग येतो. आता बघा सगळे कपडे कटिंग करून झाले तर आपण टिचिंग करायला घेऊया. पहिल्या तर अगोदर बघा मी खाली व्यवस्थित बघा पॅन्टचा कपडा अंथरून घेतला आहे, त्याच्यावर बघा साडीचा कपडा अंथरून घेतलेला आहे. साडीचा कपडा बघा उलटी बाजू आपल्याकडे केलेला आहे आणि सरळ बाजू खाली पॅन्टवर केलेली आहे. वर ठिकं मांडून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित बघा ठिकं मांडून तिन्ही कपडे व्यवस्थित एकसारखे आपण शिलाई करून घेणार. शिलाई करताना आपण पूर्ण राऊंडला शिलाई करायला पण थोडंसं ओपन ठेवणार, ते पुढे मी दाखवेलच. व्यवस्थित बघा तिन्ही कपडे असे एकत्र धरायचे आणि शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित जसा राऊंड दिला आहे, जरी तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चौकोनी शेप घ्या किंवा जरी तुम्हाला गोल शेप हवा असल्यास मोठेच शेपमध्ये घेतलं तरी चालेल. जरी तुम्हाला वाटते बाबा की छोटी पाईपच होती तर मोठी घ्यायची तर मोठीही घेतली तर चालेल. साधारण कसं होतं आपण रेग्युलर तुम्ही असं वापरू शकता. जरी मग असं कोणी फंक्शन वगैरे कार्यक्रम असेल जरी मग तुम्ही ते बाजारमधले वगैरे तसे पण वापरू शकता किंवा हे असं पण वापरायला छान आहे. तो व्यवस्थित असं कपडा सारून घ्यायचा जेणेकरून व्यवस्थित बघा आतला सगळा व्यवस्थित बघा असं ते कपडा आपण शिवताना असं फुगं वगैरे येत ना ते सगळं असं बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे प्लेन आपली पाईपुसणी व्यवस्थित होईल असं. आता बघा हे व्यवस्थित बघा असं जसा खालचा पॅन्टचा कपडा आपण घेतला त्या मापाने व्यवस्थित गोल शेपमध्ये बघा शिलाई करून घेतलेला आहे. आता बघा एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून घ्या, म्हणजे ठिक्याचा वगैरे तो एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग कर. जरी तुम्हाला ठिकं वापरायचं नसेल ना तर तुम्ही अजून एक पॅन्टची लेअर द्या किंवा अस्तरचा कपडा वगैरे आपल्याला त्याचं असं छान उपयोग केला तरी चालेल. आता एक्स्ट्रा कपडा आहे मी कटिंग करून घेतला. आता हे ओपन करून घ्या. ओपन करताना बघा दोन बाजू आहेत, तर करताना बघा पॅन्टचा आणि ब्लाऊज तेचा कपडा आहे ना ते ची बाजू बाहेर काढून घ्यायची, म्हणजे ठिकात जाईल. आता बघा व्यवस्थित असं करून झालेलं आहे. आता जी ओपन बाजू आहे ती आतल्या साईडला व्यवस्थित असं दुमडून घ्यायची आणि शिलाई करून घेणार आहोत. व्यवस्थित बघा असं आत दुमडून व्यवस्थित बघा असं छान असं शिलाई करून घ्यायचं. मग पुढे मी दाखवलं त्याचं काय करायचं, व्यवस्थित बघा असं आतल्या साईडला फोल्ड करायचं, म्हणजे शिलाई वगैरे सगळे आत जाईल, फिनिश वगैरे छान येईल. मग व्यवस्थित असं आत सारून घ्यायचं, तिन्ही कपडे व्यवस्थित आत सारून घ्यायचे आणि बघा शिलाई करून घेणार आहोत. तुम्ही असं नक्की काय करा, टाकावापासून टिकाव बघा छान असा आपण शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसाचा पण बघा छान असा उपयोग करू शकतो आपण वेगवेगळे काही शिवण्यासाठी. बघा तुम्ही अशी नक्की ट्राय करा, घरगुती आपलं रेग्युलरली वापरण्यासाठी वगैरे बघा आपलं छान असं बघा दरवाजाची इथं आपण टाकू शकतो किंवा टॉयलेटच्या वगैरे तिथं पण बघा छान असं पाईप पुसणे वगैरे छान बघा ह्याचा छान असा उपयोग होऊ शकतो. हो का, छान असं बघा पूर्ण राऊंडला आपण छान शिलाई करून घेणार आहोत. व्यवस्थित बघा असं सरकवायचं आणि छान शिलाई करून घ्यायचं व्यवस्थित. बघा असं जरी आत कपडा तुम्हाला असं व्यवस्थित असं बाहेर करून घ्यायचा आणि पूर्ण राऊंडला छान असं शिलाई करून घ्यायची. हो का, शिलाई करून झालेली आहे. आता कट करून घेऊया धागा व्यवस्थित आता कट करून झालेला आहे. चला आता बघा पुढं काय करायचं, तर छोटे छोटे बघा इथं तुकडे होते. आता हे बघा चौकोनी तुकडे केलेले आहेत, त्याचे असे त्रिकोणी करणार आहोत. त्रिकोणी व्यवस्थित करायचं आणि बघा जी त्रिकोणी केलेलं आहे ना ते बाहेरच्या साईडला काढायचं आणि पुढची बाजू आत करायची व्यवस्थित बघा असं, म्हणजे धाग्याची बाजू. आणि मग असं आपण पूर्ण राऊंडला आपण हे त्रिकोणी जोडून घेणार आहोत. आता बघा दुसरा पण असाच घ्यायचा, अर्ध्यापर्यंत शिलाई दिली की परत लगेच दुसरा कपडा बघा असं पहिला जसा कपडा व्यवस्थित असा ठेवला असं बघा आपण असं करून घेणार. जरी तुम्हाला इथं रंगीबेरंगी कपडे नसतील ना जरी लावायचे छोटे छोटे तुकडे, तर तुम्ही एकसारखा प्लेन जरी केलं तरी चालेल. माझ्याकडे सगळे थोडे थोडे तुकडे होते म्हणून म्हणलं त्याचा छान उपयोग करूया. मग मी पहिला पण असं बघा छोटे छोटे माझ्याकडे तुकडे होते त्यातनं बघा मी छान असं तोरण बनवलेलं होतं. जरी तुम्हाला त्याचं कटिंग आणि टिचिंग बघायचं तर माझ्या चॅनलवर किंवा मी सहज सोप्या रीतीने मी प्रयत्न करते की बाबा कटिंग दाखवावं, जेणेकरून जसं मला या सहज सोप्या रीतीने येतं आहे तसं सगळ्यांनाही यावं सहज सोप्या रीतीने कटिंग आणि टिचिंग.
आता दुसरा कपडा असाच घ्यायचा, जो हवा पाहिजे तुम्हाला. एक ले जरी तुम्हाला प्रत्येक लेअर एका कलरची पाहिजे असली तर पहिला मग पिंकची लेअर द्यायची, परत ब्ल्यूची द्यायची, परत ग्रीनची लेअर देऊ शकता. किंवा तुम्हाला एक एकाकडे जरी आता पिंक लावला नाही तर बघा नेव्ही ब्ल्यू मी लावत आहे. हवे त्या ह्याच्यात व्यवस्थित बघा तुम्ही छान असं बघा लावू शकता. हे काय एक सारखे त्रिकोणी क क सांगितलं मी तसे कपडे कट करून घ्यायचे, जेणेकरून आपले एकसारखे बघा व्यवस्थित कुठे शिलाई वगैरे दिसणार नाही किंवा फिनिश वगैरे छान आहे. त्यासाठी बघा सगळे एक लेवल करून घ्यायची, म्हणजे शिलाईतनं वगैरे मागे पुढे. जर आता बघा चार बाय चारचा कपडा घेते, एक साईडने चार आणि एका साईडने तीन म्हणले कमी जास्त त्रिकोण झाला की मग शिलाईत मग कपडा मागे पुढे निघतो. त्यासाठी बघा एकसारखे असं कट करून घ्यायचं. लावताना बघा असं व्यवस्थित घ्यायचं, त्रिकोण शेप करायचा आणि छान असं बघा लावून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याच्यावर बघा छान असं पूर्ण राऊंडला करून घ्यायचं. जरी तुम्हाला असं नको असेल ना तरी तुम्ही ह्याचा अजून एक त्रिकोण करून पण लावू शकता. जरी तुम्हाला चौकोनी शेपमध्ये चौकोनी शेपमध्ये करा, किंवा जर मला जर असं नको असतं पट्ट्याचे पण छान बघा असं पाईपसने करताय का रेग्युलर आपण पण असं करू शकतो. एका कपडे लावून गोट लावून साईडने शिलाई करून असं करू शकतो. तसं पण करायचं, पण म्हणलं चला काहीतरी वेगळं करूया म्हणलं. आणि छान आहे असं कपडा व्यवस्थित त्रिकोण करायचा आणि पूर्ण राऊंडला छान असं बघा लावून घ्यायचं. त्रिकोण करायचं. जरी तुम्हाला बारीक मोठं त्रिकोण पाहिजे तेवढं तुम्ही साईजमध्ये घेतलं तरी चालेल, कमी जास्त. गोल कट करताना पण बघा आपल्याकडे तर छोटे छोटे ताटं वगैरे असते, त्याचा पण छान असं गोल करून आपण करू शकतो. वेगळं कट करायचं ते गोल कट. आता बघा पूर्ण राऊंडला आपण हे जोडून घेतलेलं आहे. आता तुम्हाला वाटतं इथं शिलाई वगैरे दिसत आहे, पण ती शिलाई पूर्ण आपण पुढे शिलाई करत गेले की झाकून देणार. आता दुसरे लेअर द्यायला गेलो बघा. आता जसं आता बघा ह्याच्यावरनं ठेवून घ्यायचं, म्हणजे बघा खालची शिलाई खा वरच्या कपड्याच्या खाली जाणार आहे. व्यवस्थित असं मांडून घ्यायचं आणि त्याच्यावर शिलाई पूर्ण राऊंडला आपण असं करत जाणार, म्हणजे शिलाई वगैरे खाली जाणार आहे. आणि शेवटी तुम्हाला दाखवेलच काय करायचं. असं का दाब उचलून व्यवस्थित घ्यायचं. दुसरा त्रिकोणी क कपडा असाच घ्यायचा आणि व्यवस्थित असं जरा वेळ जातो पण बघा घरगुती साहित्य छान असं बघा असं हे होतं. जरी वाटते ना तुम्हाला तर पाठीमागं दाब उचलून घ्यायचा आणि व्यवस्थित बघा असं सरकून शिलाई करून घ्यायची.
पूर्ण राऊंडला छान असं आपण लावून घेणार आहोत. इथं बघा छोटे छोटे तुकडे राहिले, त्याचा म्हणलं छान उपयोग करून शिवलेला आहे. तुम्हाला जर अजून नवीन कटिंग कशाच पाहिजे असेल नक्की मला सांगा, मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. मी पहिल्या पण ब्लाऊजचं वगैरे किंवा लटकनचं असं मी वेगवेगळं कटिंग आणि टिचिंगचा मी व्हिडिओ दाखवत असते. जरी तुम्हाला अजून कशाच हवं असलं तर नक्की मला सांगा, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. हो का, आता बघा आपण व्यवस्थित असं चौकोनी क घ्यायचा, त्रिकोण करायचा आणि आहे असं बघा लावायला घेणार आहोत. मध्ये आधी तुम्हाला कुठला पण रंग पाहिजे असं तो कपडा छान असं बघा लावून घ्यायचा. जरी तुम्हाला सुती वगैरे लावायचं असेल तर चालेल, सुतीचं पूर्ण राऊंडला तुम्ही जरी केलं तर चालेल. इथं कसं मिक्स कपडा घेतलेला आहे, काय सिलांचा आहे, तेरीकोटचा आहे असा की सुती आहे, असा मिक्स आहे ना. जरी तुम्हाला प्लेनवाला एकदम सुती लावायचा असेल तरी चालेल. मग पूर्ण राऊंडला असंच आपण त्रिकोण करायचा आणि छान असं लावून घ्यायचं. लावताना पण व्यवस्थित आपलं लावून घ्यायचं, जेणेकरून बोट वगैरे सापडणार किंवा हातालाही जाऊ नये. कारण काय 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 होतं, आता हे पायानं मारायचं चालतं पण प मोटरवर चालताना मग एकदम आपलं दबलं की एकदम मशीन फास्ट वगैरे चालते ना, असं होतं. त्यासाठी काळजी घ्यायची. व्यवस्थित असं पूर्ण याला आपण लावून घ्यायचं. तुम्ही पण वेगवेगळं तोरण वगैरे बनवू शकता, परत ना पायपुसणी वगैरे किंवा छान टिफिन बॅग वगैरे असं म्हटलं तरी छान युनिक पण काय असं आपल्याला शिवायला येतं. वेगवेगळे आपल्याकडे ते ब्लाऊज पिसाचे असतातच, किंवा आपण लहान बाळांना गोदडी दुपटे वगैरे असं छान. पहिले पण मी दुपट्याचे व्हिडिओ बघा मी कटिंग टिचिंगचं हे केलेलं आहे. जरी तुम्हाला तसं कटिंग टिचिंग बघायचं असेल ना तरी तुम्ही नक्की बघा माझ्या चॅनलवर जाऊन. मी सहज रुपये दाखवलेलं आहे कटिंग आणि टिचिंग, किंवा लहान बाळाला गोदडे वगैरे कसे शिवायची, एकदम शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पिसातनं गोंडे वगैरे लावून छान असं मी दाखवलेलं आहे. तुम्ही तसं शिवायचं तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन बघा. हो का, पूर्ण राऊंडला असं रंगीबेरंगी मी छान असं त्रिकोण लावून घेणार आहे. व्यवस्थित त्रिकोण करून घ्यायचा आणि छान असं लावून घ्यायचं. व्यवस्थित तो कसा दाबाच्या खाली घालायचं आणि लावून घ्यायचं. बघा आता टाकावापासून टिकाव असं छान आपण बघा बनवणार आहोत. एकदम घरगुती साहित्यातनं एकही रुपया न खर्च करता आपल्या शिल्लक तरी पॅन्ट वगैरे वापरले की आपण त्याचं आपण आहो गृहिणी महिला, आपण तर काही असलं की त्याचा छान काही तो उपयोग करतो. बाबा आहे एखादं दिसलं आहे मग चला त्याचं काय नाही मग म्हटलं देऊया टाकून, असं काही करत नाही. जर जास्तच खराब झालं असेल तर आपण फेकून देतो, पण जर असं चांगलं असेल तर आपण त्याचं म्हणतो बाबा चला काहीतरी करूया, किंवा किमान नाही काही म्हणलं तर आपण पुसायला वगैरे लादी वगैरे पुसायला त्याचं पण कपड्याचा उपयोग करू शकतो. त्यामुळं असं पण छान याचा बघा काही कपडा कुठलाही असला तर तो वाया जात नाही, त्याचा काही ना काही तर उपयोग केला जातो. लादी वगैरे पुसण्यासाठी किंवा किचनसाठी वगैरे असं कशासाठी पण बघा कपड्यांचाही केला जातो किंवा असं धूळ वगैरे साफ करण्यासाठी पण केला जातो. आता छान असं बघा त्रिकोणी त्रिकोण करायचा, परत दुसरा त्रिकोण करायचा आणि व्यवस्थित बघा असं ठेवायचं, त्याच्यावरनं शिलाई करून घ्यायची. जरी तुम्हाला हा मोठी साईज घेतली तरी चालेल, ही छोटं तुम्हाला वाटत नाही, जरी मोठी साईजमध्ये मोठी साईज घ्यायची किंवा ते मग तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते, ताट व्यवस्थित असं मांडायचं. मी आता एक एक इंचा साईडनं बघा मी राऊंडमध्ये शेप घेतलेला आहे, वाढवून घेतलेला आहे. जरी तुम्हाला आता मोठं पाहिजे ना तर मग दोन इंच तीन इंच पाहिजे तसं ते ताटाच्या तिथं तीन इंचाचं ठेवून पूर्ण राऊंडला असं जरा अंतर अंतरावर बघा टिक मार्क करून घ्यायची आणि गोल चॉकने असं आखून घ्यायचं आणि मग कट करून घ्यायचं. इझिली गोल तयार होतो किंवा त्रिकोण करून पण गोल करता येतो. व्यवस्थित फोल्ड करून दुसरा फोल्ड करायचा आणि गोल असा शेप देऊन घ्यायचा आणि कट करून घ्यायचं, असं पण करता येतं. बघा पूर्ण राऊंडला बघा असं व्यवस्थित बघा असं आपण लावून घेणार आहोत. जरी तुम्हाला हवं असलं शेवटपर्यंत तुम्ही असं त्रिकोण लावलं ते चालेल, पण बघा म्हणजे आहे पूर्ण बघा त्रिकोणला लावून झालेला आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडेल मध्ये राहिले आता त्यासाठी काय करायचं, इथे बघा मी छान असा कपडा लावून घेणार आहे. तर बघा कपडा लावताना आता काय करायचं, इथं वेलवेटचा कपडा घेतलेला आहे मी, पण आता तुम्ही वेगळा कुठला तरी कपडा घ्या, कारण वेलवेटच्या कपड्याची शिलाई येत नाही. मी घेतलं परत असं झालं. आता मी बघा दुसऱ्या कपड्यावर मांडून घेतलेले आहे, त्याला पूर्ण राऊंड करून घेणार आहोत. पूर्ण राऊंड करून घ्यायचं, थोडंसं ओपन ठेवणार त्यातनं आपण बाहेर काढण्यासाठी व्यवस्थित बघा असं ठेवतानाच आपण शिलाई करताना त्रिकोणी कपडे बरोबर ठेवून घ्यायचे, म्हणजे खालची शिलाई वगैरे दिसणार नाही आणि फिनिशिंग वगैरे बघा छान येईल. ओके व्यवस्थित बघा असं पूर्ण राऊंडला शिलाई करून द्यायची आणि जरा ओपन बाजू ठेवून घ्यायची. ओपन बाजू राहिले की एक्स्ट्रा कपडा आहे साईडचा तो आपण बघा कट करून घेणार आहोत.
कट करून ओपन करून घ्यायचं का असं. ओपन करून झालं की व्यवस्थित बघा पूर्ण आहे असं आपण राऊंडला शिलाई करून घेणार आहोत. मग आता हे ओपन राहिलेली बाजू आतल्या साईडला सारायची, गोल राऊंडला व्यवस्थित बघा असं शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित असा आत सारायचं आणि पूर्ण राऊंडला छान असं आपण स्टिच करून घेणार आहोत. इथे वेल्वेटचा कपडा असला की वेल्वेटचा ब्लाऊज शिवताना पण कसं होतं, काय काय जरा सरकला जातो ना, त्यामुळे बघा इथे मी वेल्वेटचा कपडा घ्यायचा सरकत आहे, तर तुम्ही दुसराही कुठला कपडा तुम्हाला हवा तो घेतला तरी चालेल. आणि व्यवस्थित बघा असं पूर्ण राऊंडला छान शिलाई करून घेणार आहोत. आता ही शिलाई करून जातात बघा मध्यंतरी मध्येच बरोबर जेवढं आपल्याला जेवढं पाहिजे ना आपल्या शिलाई व्यवस्थित आत जाण्यासाठी तेवढंच राऊंडमध्ये व्यवस्थित असं घ्यायचं आणि छान गोल बघा ठेवून घ्यायचा बरोबर मध्ये पूर्ण राऊंडला छान असं शिलाई करून घ्यायची. जरी तुम्हाला अजून जरा मोठं पाहिजे असले बाबा शिलाई वगैरे दिसत नसेल तर मोठ्या साईजमध्ये घेतलं तरी चालेल, पण जास्त पण मोठं घ्यायचं नाही की साईडला जाऊ नये. पूर्ण राऊंडला का छान असं सरकून शिलाई करून घ्यायची. आता बघा पूर्ण राऊंडला छान असं बघा शिलाई करून झालं तर आपण घेऊया काढून. बघा छान बघा किती छान असं बघा आपलं पायपुसणी तयार झालेलं आहे. तर बघा फिनिशिंग बघा किती छान आलेलं आहे. घरगुती साहित्य बघा छान असं आपले पायपुसणी तयार झाले. तुम्हाला मी इथे दाखवते बघा किती छान रंगीबेरंगी छान वाटत आहे. तुम्ही असे डी पायपुसणी नक्कीच ट्राय करा. मी तुम्हाला बघा उभा राहून दाखवले बघा किती छान झालेलं आहे. तुम्ही असे नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि चला तर बाय बाय, पुढल्या व्हिडिओ भेटूया. धन्यवाद.